हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी पुन्हा एक छानशी रेसिपी घेऊन आली आहे, गार्लिक ब्रेड, जो की लहान मुलांचा सगळ्यांचा फेवरेट असतो, जसं की माझ्या धैर्याचा फेवरेट आहे. बघा किती छान दिसतोय. तर तुम्हाला पण, तुम्ही पण एक्सायटेड आहात ना की नक्की रेसिपी काय आहे बघा. अगदी इझी आहे, सोप्या सोपी आहे. कशी करायची ते तुम्हाला दाखवते. आणि हा व्लॉग अक्षरशः मी सकाळ सकाळ एडिट करणार आहे, कारण तुमच्यासाठी रेसिपी मी ही शेअर करते. सो आता धैर्याच्या स्कूलचा म्हणजे सकाळचा आहे, तुम्हाला तर माहिती आहे, तर त्याच्यासाठी मी रेसिपी केली आहे. तर बरं विचार केला तुम्हालाही दाखवते, एकदम झटपट होणारी आहे, काहीच बाहेरून आणण्याची गरज नाही, अगदी घरच्या साहित्यामध्ये होणारी आणि खूप टेस्टी आणि यम्मी. हां, फक्त तुम्हाला चीज आणायला लागेल. तर तुम्हाला दाखवते बघा किती छान मेल्ट झालंय चीज, हे बघा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सकाळचे पाच वाजलेत, उठली आहे मी आणि माझं झालंय सगळं पूजा बिजा. आणि आता मी हे लसूण घेतलं आहे, लसूण सोललेला आहे. तुमचा जेवढा बटर असेल त्याप्रमाणे लसूण किसून घ्यायचा आहे. खूप जण असं बारीक बारीक चॉप करतात. चॉप करण्यापेक्षा त्याचे जो बारीकपणा आहे, म्हणजे लसूण कटिंग करून त्याचा जो दाणा दाणा राहणार, त्यापेक्षा असा बारीक किसला किसणीवर तर कसं त्याचा जास्त मोठा छोटा एकदम एक साईजचाच तो लसूण किसला जाणार. सो आणि पातळ किसला जाईल. त्यामुळे तुम्ही लसूण आहे ना हा असा किसून घ्या. मला माहिती आहे खूप जण असं दाना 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 लागतो म्हणजे ब्रेडला असं खाताना, तर ते चॉप करतात बारीक बारीक बारीक. तर बारीक चॉप करण्यापेक्षा ही आयडिया एकदम बेस्ट आहे आणि पटकन होणारी आहे. सो माझ्याकडे बटर होता, त्या बटरप्रमाणे मला जेवढा पाहिजे होता लसूण तेवढा मी घेतला आहे. आणि एका साईडला मी चीज घेतलेला आहे. आता बटर आपण बटरमध्ये आता मी हे चीज आहे ते सॉरी लसूणमध्ये मी बटर ॲड करणार आहे.
जेवढं तुम्हाला किती ब्रेडचे स्लाईस आहेत त्याप्रमाणे तुम्ही, असं काही नाही आहे बटर जास्त पाहिजे, गार्लिक म्हणजे लसूण कमी पाहिजे. लसूण कमी असला ना तर लसणाचा फ्ले फेवर फ्लेवर आहे ना खूप स्ट्रॉंग असतो, तर त्यामुळे तुम्ही बटरमध्ये जेवढा मिक्स करणार तेवढा लसूण हा फ्लेवर बटरमध्ये त्याचा मिक्स होणार. तर छान असं हे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर ब्रेड बटर आहे ना मेल्ट करून घेतलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही लसूण ॲड केला ना तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा मी ना ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही चिली फ्लेक्स हर्ब्स असतात ना तेही तुम्ही टाकू शकता, पण मी ह्याच्यामध्ये घरचा मसाला, मीठ मीठ नाही टाकलं सॉरी, मी थोडंसं चिमूटभर मसाला आणि थोडंसं धना जिऱ्याची पावडर ही मी टाकलेली आहे. तर असं छान मिक्स केलं आहे. माझ्याकडे चिली फ्लेक्स म्हणजे कसं धैर्याला जास्त तिखट आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसं चिमूटभर घरचा मसालाच टाकलेला होता. सो आता हे छान असं मी मिक्स करून घेतले. आणि आता ब्रेडचे स्लाईस आहेत ते बघा, हा मेन कसं करायचं गार्लिक ब्रेड. जी साईज आहे म्हणजे ज्या ज्या साईडला आपण हा बघा स्प्रेड करणार आहे बटर आणि गार्लिक म्हणजे लसूणचं जे बॅटर आहे ती साईज आपण तव्यामध्ये टाकायची. तुम्हाला सांगते बघा, थांबा. माझी खूप घाई झालेली होती कारण तुम्हाला ही रेसिपी पण मला शेअर करायची होती, सो त्यामुळे पटापट पटापट करायचं पण होतं, धैर्याचा टाईम पण होत होता. सहा वाजता त्याची बस येते, त्यामुळे तुम्ही ब्रेड कुठलाही घेऊ शकता. म्हणजे आता मला आठवलं म्हणून बोलले मी. आता हा ब्राऊन ब्रेड, आमच्याकडे ब्राऊन ब्रेडच खातो. तर असं छान असं लावून घ्यायचं आहे मस्तपैकी बटर. आता मी बघा पूर्ण चारीच्या चारी स्लाईसला लावलेलं होतं बटर. आता बघा ज्या साईडला बटर लावलेलं नाही आहे त्या साईडला आपण आता चीज आहे ना ते पुन्हा स्प्रेड कराय किसायचं आहे. हे बघा आता मी पुन्हा दुसरे चार हे घेतले. आता ह्याला एका साईडला मी सगळ्यांना बटर लावलेला आहे, एका साईडला बटर लावलेला नाही आहे. पण तुम्हाला वाटत असेल आता हिने दुसऱ्या साईडला पण लावणार आहे का, तर हो, तुम्हाला दाखवते. पहिले आधी चीज असं किसून घेते. तुम्ही ह्याच्यामध्ये पिझ्झा ला जो आपण टॉपिंग लावतो, पिझ्झाचं चीज असतं ना, तेही तुम्ही मोझरेला चीज आहे ते पण तुम्ही यूज करू शकता गार्लिक ब्रेडमध्ये, चीज गार्लिक ब्रेडमध्ये. धैर्याला कसं असं वेगवेगळे आयटम म्हणजे फुल टिफिन त्याचा टेस्टी टेस्टी पाहिजे. त्याचे फ्रेंड पण खुश आणि तो पण खुश. तो त्याच्या मित्रांचे टिफिनमधलं चपाती, ठेचा, चटणी असं त्याच्या मित्रांचं त्याला आवडतं. आपलं तर खातोच, असंच असतं प्रत्येक मुलांचं. तर बघा आता मी पूर्ण किसून घेतलेला आहे. हे बघा आता जी बटरला बटराने जे लावलेलं होतं बॅटर ते साईज साईडला मी आता ठेवते, कारण असं साईडला ठेवायचं, जेव्हा आपण तव्यामध्ये टाकणार त्या टायमाला आपण पूर्ण दुसरी साईड जी आहे म्हणजे ह्या चीजच्या खालची जी साईज आहे ना, चीज वरती आपण स्प्रेड करून लावलेला आहे, त्याची चीजच्या खालची साईड आहे तिथे आपण जेव्हा तव्यामध्ये टाकणार तेव्हा आपण ॲड करायचं. चीज तुम्हाला जेवढं हवं तेवढं भरपूर टाकलं तर खूप टेस्टी लागतं. तुम्हाला साईडला माझ्या देवपूजेचा आवाज येत असेल, कारण माझी देवपूजा ही सकाळीच लवकर होते, आंघोळ केल्यावर आणि पहिले देवपूजा नंतर धैर्याचा टिफिन असा रूल ठेवलाय. हे बघा आता आता हा तवा छान असा गरम झालाय. जी जी मी बटरची हे बघा वरती वरती लावलेलं नव्हतं चीज, आपलं सॉरी बटर ज्या साईडला लावलेलं होतं त्या साईडचीच मी स्लाईस आहे ती गरम करायला ठेवली आहे. छान असं मेल्ट होतंय, शिजून द्यायचं आणि मग वरून बटर लावायचं. हे बघा ज्या साईडला मी लावलं नव्हतं तुम्हाला बोललेली त्या साईडला मी आता हे लावून घेणार आहे.
काहीच कठीण नाही आहे, एकदम गरमागरम नाश्त्यासाठी पण खूप टेस्टी आहे, हेल्दी आहे, करू शकता. असं झाकण ठेवायचं कारण आतलं चीज आहे ते मेल्ट व्हायला पाहिजे. आणि छान मोठा गॅस करायचा नाही, बारीक गॅसच करायचा. सो मग नंतर पलटी मारायचे. हे बघा, असं छान असं गोल्डन ब्राऊन करायचं. झाकण का ठेवायचं कारण चीज मेल्ट व्हायला पाहिजे ना. चीज हे पटकन मेल्ट होतं, एक दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आणि मग पलटी मारायचं, परत झाकण ठेवायचं. झाकण काढून झाल्यानंतर पुन्हा सगळे स्लाइस पलटी मारायचे आणि मग झाकण ठेवायचं नाही कारण ते कडक व्हायला पाहिजे. त्यामुळे हे बघा, मी असं कैचीने मस्तपैकी कट करून घेते कारण क कैची आपल्या सुरीने जर कट केलं असतं तर कसं ते चीज सगळं असं इथे तिथे गेलं असतं, त्यामुळे कैचीने मला इझी पडलं. बघा बघा किती मस्त वाटतंय, किती सुंदर एकदम मेल्ट झाल्यामुळे आणि एकदम फुल टेस्टी. जे बाहेर भेटतो गार्लिक चिझ ब्रेड, किंवा तुम्हाला चीज नाही ॲड करायचं असेल तरी ऑप्शनल आहे, चीज टाकून जरा छान लागतं. बिना चीजचं पण तुम्ही फक्त दोन्ही साईडला ब्रेडला स्प्रेड लावून बटरचं आपण जे बॅटर केलं आहे ते तुम्ही स्प्रेड करून तुम्ही लावू शकता विदाऊट चीजचं. आता धैर्याचा माझा टिफिन भरून झालेला आहे. हे बघा, चीज पूर्ण मेल्ट झालेलं होतं, पूर्ण म्हणजे खूप छान झालेलं होतं. तो पण बोलत होता मम्मी माझ्या फ्रेंड्सला पण आवडलं. तर येस, कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. बाय.